HADGAO येथील दिगंबर म्हात्रे यांना पाच मुली आहेत. उत्पन्नाचे काही साधन नाही. अत्यंत गरिबीच्या परिस्थितीमुळे संसारोपयोगी साहित्य घेणे शक्य नसल्याची माहिती गजानन अनंतवार कवानकर यांनी मदतीच्या अपेक्षेने रयत प्रतिष्ठानला कळविल्यावर अध्यक्ष सटवाजी पवार जवळगावकर, सविता निमडगे पळसेकर, प्रभाकर दईभाते यांनी खात्री करीत आरतीच्या वडिलांना असलेले दारूचे व्यसन सोडण्याचा सल्ला देत व्यसनमुक्तीच्या अटीवर मुलीच्या लग्नाला साहित्य देण्याचे कबूल केले. दररोज न चुकता दारू पिणारा मुलीचा वडील मागील वीस दिवसांपासून व्यसनापासून दूर झाल्याने विवाहाच्या पाच दिवस अगोदर आरतीच्या विवाहासाठीचे कन्यादान साहित्य घरपोच देत रयत प्रतिष्ठानने सामाजिक बांधिलकी जोपासली. या आगळ्यावेगळ्या मदतीच्या कार्याचे रुई धानोरासह परिसरात कौतुक व्यक्त होत आहे. यावेळी रयत प्रतिष्ठान अध्यक्ष सटवाजी पवार जवळगावकर, निरुती वानखडे मानवाडीकर, सविताताई निमडगे पळसेकर, बंडू माटाळकर निवघा बाजार, रामेश्वर बोरकर शिरडकर, प्रभाकर दईभाते, गजानन अनंतवार कवानकर, C R P Parvatibai Jadhav, Amol Wankhede गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. रयत प्रतिष्ठानची आठवड्यात माळ सावरगाव येथील अनाथ कुटुंबावर रुई धानोरा येथील कन्यादान साहित्याची दुस दुसऱ्या मदतीने रयत प्रतिष्ठानच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक व्यक्त होत आहे.
धानोरा येथील ची सोका आरती या वधूस सर्व दानशूरदात्यांच्या वतीने जी मदत जमा झाली त्या मदतीतून कन्यादान रूपी भांडी या ठिकाणी आज देण्यात येत आहेत. या मदतीची माहिती आमचे बंधू श्री अनंतवार गजानन अनंतवार साहेब कवाना व येथील अंगणवाडी ताई यांनी ही माहिती आमच्यासोबत सदैव काम करणाऱ्या सविताताई निमडगी यांना दिली. त्यांनी रयत प्रतिष्ठानला ही माहिती कळवल्यानंतर आव्हान केलं आणि त्या आव्हानाला नेहमी दानशूरदाते मदत करतात, आजही मदत दिली. त्या सर्व दानशूरदात्यांचं रयत सेवाभावी प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी मी आभार मानतो आणि भविष्यामध्ये अशाच पीडित कुटुंबाला सर्वांनी आपल्या मदतीत जी काही मदत आपल्याला उत्पन्न मिळते त्या उत्पन्नातून मदत करावी अशी विनंती या ठिकाणी करतो.
AS NEWS महाराष्ट्राकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.